मालट्रकांमधून डिझेलची चोरी करणारे चोरटे गजाआड. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. मध्यरात्रीच्या सुमारास पिंपळगाव बसवंत पोलीस ठाणे हद्दीत मुंबई महामार्गावर जंगम पेट्रोल पंपाच्या समोर गोदावरी हॉटेलजवळ उभ्या असलेल्या मालट्रकचे डिझेल टँकचे कुलूप तोडून त्यामधून 80 लिटर डिझेल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेले. सदरबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच अलीकडील कालावधीत पिंपळगाव व जायखेडा परिसरातील महामार्गावर रात्रीच्या वेळी उभे असलेल्या वाहनांमधून देखील डिझेल चोरीचे प्रकार घडले होते. याबाबत पिंपळगाव व जायखेडा पोलीस ठाण्यास गुन्हे दाखल करण्यात आले होते. वरील गुन्ह्यांच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील डिझेल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांनी सदरचे गुन्हे केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार मनमाड ते मालेगाव रोडवर मालेगाव चौफुली परिसरात एका सफेद रंगाच्या कारमध्ये काही संशयित चोरीचे डिझेल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पथकातील अधिकारी व अंमलदारांनी सदर ठिकाणी सापळा रचून खालील संशयितांना ताब्यात घेतले. रितेश वसंत सदाफळ, आशिष अनिल पवार, आकाश बर्फ फरार आहे. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपी यांना वरील डिझेल चोरीच्या गुन्ह्यांबाबत चौकशी केली असता त्यांनी सर्वांनी मिळून त्यांच्याकडील सफेद रंगाच्या फोक्सवॅगन कंपनीच्या व्हॅटो कारमधून नाशिक जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्ग तसेच देवळा सटाणा परिसरातील राज्यमार्ग परिसरात येऊन रस्त्यांच्या लगत उभ्या असलेल्या मालट्रकांमधून डिझेलची चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून डिझेल चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून प्लास्टिकच्या 12 कॅनमधून सुमारे 340 लिटर चोरीचे डिझेल व गुन्ह्यात वापरलेली फोक्सवॅगन कंपनीची हॅटो कार क्रमांक MH 03 2 Z 1874 असा एकूण 5,30,940 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील आरोपी रितेश वसंत सदाफळ याच्यावर यापूर्वी नाशिक ग्रामीण व अहिल्यानगर जिल्ह्यात मोटारसायकल चोरी, दरोडा, डिझेल चोरी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचे इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत असून डिझेल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वृत्तसंकलन सागर बोराडे, पिंपळगाव.